तुला एका मोठ्या फिल्ममध्ये रोल मिळवून देतो, पण एक अट आहे, तुला धर्मांतर करून माझ्याशी लग्न करावं लागेल. समोरची महिला तयार झाली आणि याच जोरावर त्याने अनेकदा तिचं शारीरिक शोषण केलं, पण तिला कुठलंही काम त्याने मिळवून दिलं नाही. शेवटी वैतागून त्या 30 वर्षीय महिलेने house arrest या शोचा होस्ट एजाज खान विरुद्ध मुंबई पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी मॅटर लक्षात घेऊन भारतीय दंड संहितेच्या अंतर्गत एजाज खानवर आता अत्याचाराचा गुन्हा दाखल केलाय. आधीच उल्लू या OTT प्लॅटफॉर्मवर house arrest सारखा बोल्ड शो केल्यामुळे तो वादात अडकला होता. आता पुन्हा अत्याचाराचा गुन्हा दाखल झाल्याने या वादाने वेगळंच वळण घेतलंय. आधी अश्लील कंटेंट आणि आता मग अत्याचाराचा गुन्हा. एजाज खानच्या house arrest या शोमध्ये असं चालतंय तरी काय की तो एवढा अडकलाय? अशा कंटेंटला सेन्सॉर नसतो का? मुली बिनदिक्कतपणे अशा शोजमध्ये सहभागी का होतात? यावरच आज बोलूयात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उल्लू या OTT प्लॅटफॉर्मवर हाऊस ऑफ अरेस्ट हा ॲडल्ट कंटेंट असलेला शो सुरू होता. बिग बॉसच्या थीमवर तो तयार केला गेला. हा शो होस्ट करणारा ajaz khan सुद्धा बिग बॉसचा कंटेस्टंट राहिलेला होता आणि दुसरा रनरअप सुद्धा ठरला होता. त्याच फॉर्मॅटनुसार त्याने house arrest हा शो डिझाईन केला, पण फक्त ॲडल्टसाठी. यातले पार्टिसिपंट एका घरामध्ये लॉक केले जातात आणि त्यांना काही चॅलेंजिंग टास्क दिले जातात. बोल्ड ॲक्शन्स कॅमेरासमोर पुरुष आणि महिला दोघांनाही करावे लागतात. या शोमधले असेच काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात काही मुली विचित्र पोज देताना दिसत होत्या, तर काही अनड्रेस होताना दाखवल्या जात होत्या. महिला आणि पुरुष दोघांनाही अशा क्लिपमध्ये शूट केलं जात होतं. विशेष म्हणजे महिलांचा कन्सेंट नसताना सुद्धा त्यांना ते टास्क दिलं जात होतं. जिंकण्याच्या, फेमस होण्याच्या उद्देशाने महिला त्या कृत्यांना बळी पडत होत्या. यात ज्या महिला सहभागी झालेल्या होत्या त्या मुळातच उल्लू या प्लॅटफॉर्मवरती प्रसारित होणाऱ्या वेगवेगळ्या ॲडल्ट वेबसिरीजच्या ॲक्ट्रेसेस होत्या आणि हे सगळं ऑन कॅमेरा चालायचं. आता यावर कुठला सेन्सॉर बोर्ड आहे का? तर आहे. Digital Publisher Content Grievances Council हे मंडळ OTT वरच्या कंटेंटला रेग्युलेट करतं. उल्लूला देखील लैंगिक कंटेंटमुळे या मंडळाने नोटीस बजावली होती, पण उल्लूच्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळी कारणं दाखवून या नियमांपासून सुटका करून घेतली आणि आपलं काम असंच सुरू ठेवलं. कोणत्याही वॉचशिवाय हे सगळं ऑन कॅमेरा चालत होतं, अजूनही चालतंय. याच शोच्या दरम्यान एक 30 वर्षीय महिला एजाज खानच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. एजाज खानने तिला शो होस्ट करण्याची ऑफर दिली, एका मोठ्या फिल्ममध्ये रोलही देतो म्हणून सांगितलं, सोबतच लग्न करण्याचं आश्वासन सुद्धा तिला दिलं, पण धर्मांतर करून तुला माझ्याशी लग्न करावं लागेल अशी अट त्याने घातली. महिलेने त्याला तसं आश्वासन दिलं सुद्धा. याचाच फायदा घेऊन त्याने त्या महिलेच्या घरी जाऊन अनेक वेळा तिचं शारीरिक शोषण केलं, पण तिला कुठलंच काम मात्र दिलं नाही. त्यानंतर हे सगळं प्रकरण पोलिसात गेलं आणि सगळं पितळ हाऊस अरेस्टचं उघडं पडलं. हाऊस अरेस्टचे हे व्हिडिओ व्हायरल झाले. अभिनेता ajaz khan troll झाला. अनेकांनी हा शो म्हणजे भारतीय संस्कृती नष्ट करण्याचं षडयंत्र आहे असं म्हटलंय. महाराष्ट्रात महिला मुलींचा अपमान करणाऱ्यांना कोणतीही सहानुभूती मिळणार नाही. house arrest सारखे अश्लील आणि विकृती पसरवणारे कार्यक्रम जर कोणी करत असतील तर त्यांच्यावर तत्काळ कारवाई केली जावी असं म्हणत chitra wagh, rupali chakankar, Thackeray गटाच्या priyanka chaturvedi यांनी अभिनेता एजाज खानचं house arrest प्रकरण चांगलंच उचलून धरलं होतं.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने काही निर्बंध घालून दिलेले असताना सुद्धा असा कंटेंट कसं काय पब्लिश होऊ शकतो, असा प्रश्न rupali chakankar यांनी उपस्थित केला होता. राजकीय वर्तुळातून या शोवर चांगलीच टीका झाली. त्यानंतर मग लगेच हे सगळे आक्षेपार्ह व्हिडिओज, house arrestचे सगळे एपिसोड डिलीट केले गेले. बजरंग दलाने सुद्धा या शोचं प्रसारण थांबवण्याची मागणी केली आहे. तर मुंबई पोलिसांनी एजाज खानला समन्स पाठवलेत. हे झालं फक्त उल्लू या OTT platform विषयी. पण मागच्या वर्षी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने तब्बल 18 OTT प्लॅटफॉर्म्सला ब्लॉक केलं होतं, जे अश्लील आणि पोर्नोग्राफिक कंटेंट स्ट्रीम करत होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे यात दोन सर्वात मोठ्या ॲप्सना वगळण्यात आलं होतं, ते म्हणजे उल्लू आणि अल्ट बालाजी. त्यांना का वगळण्यात आलं याचं उत्तर माहिती आणि प्रसारण मंत्रालयच देऊ शकेल. पण अशा पद्धतीने महिलांची संमती आणि प्रतिष्ठेचं हे उघडपणे उल्लंघन आहे असं म्हणावं लागेल. आता राज्य महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेऊन उल्लू प्लॅटफॉर्मच्या संबंधित अधिकाऱ्यांना नोटीस बजावली आणि महिलांचं असं डिजिटल शोषण थांबवण्यासाठी कडक कारवाई केली जावी अशी मागणी सुद्धा केली. यावर आता काय कारवाई होते, अशा कंटेंटसाठी काय गाईडलाईन्स तयार केल्या जातात हे आता पाहावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमचा लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.